दिवसानंतर आता शेतात आम्ही निघालेलो आहोत. आमच्या शेताला जात असताना हे ओढा लागतो बघा. वीस वर्षापूर्वी या ओढ्याला खूप पाणी असायचं. या ओढ्याच्या बाजूलाच असलेलं हे बाबळीचं बन. आमचे मामा प्रभाकरराव शिंदे पाटील यांच्या शेतामध्ये असलेले हे बघा करडईचं पीक. शौर्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे संस्कृतीने त्याला बघा कडावर घेतलेलं आहे, पाटकोळीवर घेतलेलं आहे. या ठिकाणी पूर्वीच्या काळी खूप भली मोठी जागा होती आणि या ठिकाणी आम्ही क्रिकेट खेळायचो. हे बघा आमच्या मामाच्या शेतामध्ये लावलेला हा गहू. गहू बघा हिरवागार आहे आणि नेमकाच ओंब्यावरती आलेला आहे. करडईचं हे पीक, याच्यावरती थोडासा मावा आलेला असं वाटतंय. सोबतच हे डॉलरचं हरभऱ्याचं पीक, याच्यामध्ये काही झाडं बघा कोथिंबीराचे पण आहेत. हे बघा, ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता का नाही त्यावेळेस मी हे या ठिकाणी पेरूचं झाड लावलं होतं. एवढं मोठं झाड झालेलं आहे, याला आता जवळपास यावर्षी चार पाच पेरू आले होते. त्याच्यात बाजूला हे आठ वर्षापूर्वी लावलेलं हे जांभळाचं झाड, पण अद्यापर्यंत या जांभळाच्या झाडाला एकही जांभळा आलेलं नाहीत. हेच ते जांभळाचं झाड, या झाडाला यावर्षी जांभळं येतील अशी आशा करतो. आत्ता बघा हे तुरीच्या शेतांचं ढेलं, या ढेल्यामध्ये आलं बघायला किती तुरी लागलेल्या आहेत. वा वाव. हा जो हरभरा दिसत आहे का नाही, या हरभऱ्यावरती आम्ही आता ताव मारणार आहेत. आताच मामांचा फोन आला होता की हम आपल्या शेतातला हरभरा फवारणीला. ह्या शेंगा एवढ्या लगडल्यात बघा की याच्यामधनं शिरायला पण जागा नाही. या ठिकाणी बघा टाळक्याचे पण काही झाडे या ठिकाणी लावलेले आहेत. जायला एवढा अवघड आहे बघा, किती अवघड आहे बापरे. आत्ता दिसायला लागलं बघा आपलं शेत. हा ओके. ओ बा बाबा, सर्पाची कात अस्सल नाग असावा.